पालक मित्र हो, पहा, एक गोष्ट समजून घ्या. V Academyमध्ये आपण विद्यार्थ्यांचे MCQ pattern प्रमाणे एक्झाम टेस्ट घेत आहोत. आता हा पॅटर्न आपण का राबवत आहोत? यालाच आपण म्हणतो फाउंडेशन पॅटर्न. म्हणजे काय? बहुपर्यायी प्रश्न आपल्या विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये विचारणे. ओके, मल्टिपल चॉईस असतात, मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन्स असतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एका प्रश्नासाठी 3-4 पर्याय देऊन योग्य तो पर्याय टिकमार्क करण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना सांगत असतो. तर लक्षात घ्या, काही सांगायचं मला या परीक्षा पद्धतीबद्दल की आपल्या स्टेट बोर्डमध्ये, स्टेट बोर्डचा जो सध्याचा जो पॅटर्न आहे त्या पॅटर्नमध्ये 3-4 प्रकारचे प्रश्न इन्क्लूड असतात. त्यामध्ये फिल इन the blanks आहे, रिकामी जागा म्हणतो आपण, मॅच the following असेल, ट्रू अँड फाल्स असतील, शॉर्ट आन्सर्स असतील आणि लॉंग आन्सर्स असतील. म्हणजे अशा प्रकारच्या प्रश्नांचा याच्यामध्ये समावेश आहे. पण फ्युचरमध्ये जेव्हा ते आपला विद्यार्थी जेव्हा 11वी 12वीमध्ये जाणार आहे, सध्या तरी जो नीटचा जेईचा जो पॅटर्न आहे त्याच्यामध्ये काय केलं जातं, प्रश्न आणि प्रश्नासाठी 4 पर्याय दिले जातात आणि या 4 पर्यायामधनं त्याला योग्य तो पर्याय निवडायचा असतो. अशा पद्धतीचा पॅटर्न सध्या तरी आहे. म्हणजे आपला विद्यार्थी 6वीत असेल तर तो 11वीत जाईपर्यंत त्या पॅटर्नमध्ये काय चेंजेस होणार आहेत, किंवा आता 9वी 10वीमध्ये आहे तर त्याच्यामध्ये काय चेंजेस होणार आहेत. प्रश्नांच्या पद्धतीमध्ये म्हणजे विचारण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा बदल होऊ शकतो, पण पॅटर्न मात्र अशाच पद्धतीचा असणार आहे. कदाचित त्याच्यामध्ये काही बदल पण होऊ शकतात. पण सद्यस्थिती लक्षात घेता आपण MCQ pattern प्रमाणे विद्यार्थ्यांचा त्यांच्या अभ्यासाचा सराव करून घेत आहोत. मग हे करून घेत असताना काय, स्टेट बोर्ड हे जे सिलेबस आहे, स्टेट बोर्ड सिलेबसच डोक्यासमोर ठेवून आपण या पद्धतीने प्रश्न काढत आहोत आणि विद्यार्थ्याकडनं त्या प्रश्नांचा सराव करून घेत आहोत. मोस्ट ऑफ the पॅरेंट्सचं काय होतं की पालक फक्त या गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट करतात की 20 पैकी किती मार्क आले, 50 पैकी किती मार्क आले किंवा 100 पैकी किती मार्क आले, याच्यावरती पालकांचं जास्त लक्ष असतं. पण लक्षात घ्या, मुलांचा जो कोणता पेपर झालेला आहे तो पेपर आपण पालक म्हणून पेपर झाल्याच्या नंतर तो क्वेश्चन पेपर किंवा ती आन्सर शीट पालकांनी व्यवस्थित पाहिली पाहिजे की प्रश्न किती विचारले गेलेले आहेत आणि या प्रश्नापैकी आपल्या पाल्याने किती प्रश्न चुकलेले आहेत हेही पालकांनी पाहिलं पाहिजे. त्याच्या पेपर लिहिण्याच्या पद्धतीवरनं किंवा त्याने पेपर ज्या पद्धतीने सोडवलेला आहे यावरूनच आपल्या लक्षात येईल की पेपर लिहित असताना आपल्या पाल्याने किती चुका केलेल्या आहेत आणि कुठे कुठे त्याचे मार्क्स कमी झालेले आहेत. पहा, वीकली टेस्ट आपण कशासाठी घेतो? एखादा विद्यार्थी किती हुशार आहे किंवा तो किती चांगला आहे अभ्यासामध्ये हे दाखवण्यासाठी आपण वीकली टेस्ट घेत नाही. तसं पाहिलं तर वीकली टेस्ट घेणं हे विद्यार्थ्यांसाठी इव्हॅल्युएशनच्या म्हणजे अतिशय पलीकडची गोष्ट आहे. म्हणजे दर 8 दिवसाला तुम्ही परीक्षेला सामोरे जाणार आहात, हे एक थोडंसं ताण येण्याचीच गोष्ट आहे. पण लक्षात घ्या, वीकली टेस्टचा महत्त्वाचा उद्देश काय आहे? तर वीकली टेस्टचा महत्त्वाचा उद्देश आहे की जे 6 ते 7 दिवसामध्ये आपण शिकवलेला आहे तो भाग विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजला का नाही समजला, यासाठी आपण वीकली टेस्ट घेत असतो. त्यामुळे पालकांना माझी विनंती आहे की जेव्हा वीकली टेस्टचे पेपर होतात त्यावेळेस जो कोणता पेपर झालेला आहे त्याचे मार्क्स आम्ही तुम्हाला पाठवत असतो, SMS द्वारे तुम्हाला ते मार्क येतात. तर ते मार्क्स आल्याच्या नंतर पालकांनी कोणती गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जो पेपर माझ्या विद्यार्थ्याने सोडवलेला आहे, ज्या कोणत्या विषयाचा असेल, इंग्लिश, मॅथ्स, सायन्स या कोणत्याही विषयाचा असेल, त्यानंतर त्याला पडलेले मार्क याच्यावरती अगोदर कॉन्सन्ट्रेट करण्यापेक्षा अगोदर आपल्या मुलाने किंवा मुलीने पेपर कशा पद्धतीने सोडवलेला आहे, त्याचे मार्क्स कुठे कमी झालेले आहेत, का कमी झालेले आहेत. या मार्क गुण कमी होण्याच्या पाठीमागे अनेक कारणं असतात. त्यापैकी एक कारण असं असतं की ज्या अपेक्षित फॉर्मॅटमध्ये त्याने उत्तर लिहायला पाहिजे त्या पद्धतीने उत्तर लिहिलं नसेल तर मार्क कमी होतात. कुठे स्पेलिंगच्या मिस्टेक असतात, कुठे स्टेप चुकलेली असते, असे अनेक गोष्टी असतात ज्या ठिकाणी मार्क्स कमी झालेले असतात. त्यामुळे आपण विद्यार्थ्याची जी उत्तरपत्रिका आहे ती उत्तरपत्रिका पाहणे आणि कुठल्या ठिकाणी काय मिस्टेक झालेत आणि किती मार्क गेलेले आहेत, कशामुळे गेलेले आहेत हे आपल्याला सहजपणे समजतं. याही गोष्टीचं परीक्षण केलं पाहिजे आणि त्यानंतर आपण फोकस केलं पाहिजे की याला 100 पैकी किंवा 50 पैकी किंवा 20 पैकी किती मार्क पडलेले आहेत. ओके, वीकली टेस्टमध्ये काय असतं, 5 ते 6 दिवसाचाच अभ्यास असतो आणि त्याच्यावरती आपण इव्हॅल्युएशन, ते त्याला समजलं का नाही ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आपण ती परीक्षा घेत असतो. म्हणून पालकांना माझी विनंती आहे की गुणांवरती फोकस करत असतानाच आपण त्या परीक्षेची उत्तरपत्रिका एकदा आपल्या नजरेखालून घातली पाहिजे, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्याने पेपर लिहित असताना कोणकोणत्या प्रकारच्या चुका केलेल्या आहेत आणि कुठे त्याचे किती मार्क्स कमी झालेले आहेत हे आपल्या लक्षात आले तर तुम्हालाही त्याला काय सुधारणा करायच्या याचं सजेशन देता येईल. आणि आमच्यासोबत जेव्हा आपण डिस्कस करू की विद्यार्थ्याचा अभ्यास कसा आहे त्यावेळेस या सगळ्या गोष्टी जर तुम्हालाही माहिती असतील तर आपण योग्य त्या पद्धतीचं डिस्कशन करू शकतो. एक गोष्ट फायनली लक्षात घ्या, पेपरमध्ये पडणारे जे मार्क आहेत ते पेपरमध्ये पडणारे मार्क आपल्या विद्यार्थ्याने त्या पेपरमध्ये काय लिहिलं आहे त्याच्यावरूनच पडत असतात. त्यामुळे पालकांनी योग्य त्या डिस्कशनसाठी आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे असं मला वाटतं.